नमस्कार, मी सौ वैजयंती गहुकर आपल्यासमोर आपली एक स्वरचित कविता सादर करते. शीर्षक आहे सदाफुली. फुल निरागस सदाफुली, रोग निरंतर उमलती. फूल निरागस सदाफुली, रोज निरंतर उमली. त्याला ना केले कोणी जवळी, ना वाहिले देवाचरणी. त्याला ना केले कोणी जवळी, ना वाहिले देवाचरणी. ना घेई सुगंध कोणी, ना कोणी केसात माळी. ना घेई सुगंध कोणी, ना कोणी केसात माळी. तरी नसे त्याला नाराजी, डोलात डोले रोज सकाळी. तरी नसे त्याला नाराजी, डोलात डोले रोज सकाळी. सदाफुली सारखे जगणे जमेल का कधी? सदाफुली सारखे जगणे जमेल का कधी? राग लोभ रुसणे फुगणे, राग लोभ रुसणे फुगणे मनातून जाईल का कधी? राग लोभ रुसणे फुगणे मनातून जाईल का कधी? नमस्कार.